गुड मॉर्निंग सर्वांना, परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. तर आज आहे बुधवार आणि हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. मग व्हिडिओ करायची तर आज इच्छा नव्हती, कारण बरंच नाही होतं त्यामुळे. पण म्हटलं नाही, चला एखादा व्हिडिओ करूया, कारण आता रोज व्हिडिओ टाकते, त्यामुळे असं एक दिवस जरी नाही टाकला तर मलासुद्धा करमत नाही. आणि मध्ये जर गॅप दिली एक दोन दिवस तर मग व्हिडिओ टाकायची इच्छाच होत नाही. त्यापेक्षा म्हटलं आपलं डेली ठीक आहे, छोटासा करूया. तर इथे सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि बाहेरचं झाडून घेतलं, त्यानंतर पाणी शिंपलं. आणि सकाळी झाडून पाणी शिंपलं की बरं वाटतं. बरं असो की नसो पण आपल्याला ते कामं केल्याशिवाय बरं वाटत नाही. त्यानंतर ते सगळं खराट्याने लोटून काढलं. आणि परवा आम्ही बाहेरगावी गेलो, त्यामुळे रात्रीचं उशिरा येणं झालं आणि ते गाडीवर थंड हवेमुळे सर्दी खोकला झाला, पण तो एक दोन दिवस राहील आणि वाटेल बरं. त्यानंतर इथे किचनमध्ये आले, थोडं गरम पाणी केलं आणि हिंगाचं पाणी घेत असते रोज सकाळी, कारण हिंगाचं पाणी घेतलं की बरं वाटतं. आधी जिरे पाणी घ्यायची, कारण ॲसिडिटीचा त्रास वाटत होता, पण तो त्रास कमी झाला, त्याच्यामुळे मग आता मध्येच बंद केला. तर कधी घेते कधी नाही घेत असं होत असते. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आली, इथलं कार्पेट वगैरे उचललं आणि सकाळी सकाळी इतकी थंडी असते की भरपूर. रोज विचार करते की थोडं सकाळी एक राऊंड मारून यायचा, फिरायला जायचं, पण थंडीमुळे इच्छाच होत नाही. मध्ये जायची मी, मग थंडी वाढायला लागली तर बंद केलं. आणि आता थोडी थंडी कमी झाली की मग परत फिरायला जाणार. आणि एकतर कसं दिवस आहे लहान आणि सकाळी जर फिरायला गेलं तर कमीत कमी अर्धा तास तरी जातो. त्यानंतर मग घरचे कामं असतात आणि एकतर थंडीमुळे कामे लेट होतात, त्याच्यामुळे म्हटलं नको अर्धा तास तिकडे जाण्यापेक्षा मग घरीच कामे करायची. थोडं मग पुढेच फिरते पाच मिनटं. नंतर इकडे किचनमध्ये आली आणि आता चहा करायला ठेवला. म्हटलं चहा होईपर्यंत नाश्त्याची तयारी. तर आज करायचा होता मला स्टफ पराठा, जो की बटाट्याचं मिश्रण आणि मेथी कणकीमध्ये ॲड करून ते त्याच्या त्या स्टफिंगसाठी ते करणार होती मी. तर झालं असं की स्टफ पराठा करायचा होता, पण त्यातले चार ते पाच बटाटे उकडायला ठेवले, त्यातील तीन बटाटे खराब निघाले. मग म्हटलं जाऊ द्या. मग शेवटी मेथी आणि कणिक बटाटे मिक्स करून त्याचा पराठा केला. तर ही मेथी मी बाजारातून आणलेली होती आणि मेथी इतकी छान होती, ही एकदम फ्रेश आणि ताजी. आणि खरंच खेड्यावर जो भाजीपाला मिळतो ना, एकदम ताजा असतो. तीच मेथी मी इथं वीस रुपये पाव घेते, पण पाहिजे तशी मिळत नाही, लवकरच खराब होते. आणि ही मेथी ताजी होती आणि ती विशेष म्हणजे रेतीतील होती. तर दहा रुपयामध्ये मला त्या दोन जुड्या मिळाल्या.
आणि खूप स्वस्त होती. आधी वाटलं की कमीत कमी वीस तीस रुपयाची घेऊनच घ्यावी, पण पुन्हा विचार केला, म्हटलं एवढे दिवस काय मेथी पुन्हा खराब होऊन जाईल, म्हणून मी दोन जुड्या आणलेल्या पालक मेथी. आणि भाजीपाला खूप ताजा होता. विशेष म्हणजे छोट्या मोठ्या गावातून शेतकरी तो भाजीपाला विकायला आणतात आणि आठवडी बाजार असला की भरपूर असा भाजीपाला असतो आणि ताजा आणि फ्रेश, जो आपल्याला इथे नाही मिळत. त्यानंतर नाश्ता झाला, भांडे घासायला घेऊन गेली आणि आता गॅस ओट्याची cleaning. तर इथे गॅस ओटा cleaning करायला घेतला आणि त्यानंतरच बाकीचे कामे. तर आता साडेनऊ होत आलेले आहे आणि पराठा करायचा होता वेगळा आणि झालं वेगळं, पण हाही पराठा छान झाला. त्यामध्ये बटाटा सर्व मिक्स असा केलेला आहे तर, आणि स्टफ पराठा करायचा होता तर ते बटाट्यामुळे ते राहून गेलं आणि त्यातल्या त्यात गाजर पण नव्हते, त्यामध्ये गाजर पण मी ॲड करणार होती. तर असो आहे अजून मेथी, पुन्हा एकदा करणार असतो. त्यानंतर भांडे वगैरे घासले, सगळंही क्लीन केलं, सर्व कामे आटोपली आणि आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे भांडे वगैरे लावून घेते, त्यानंतरच स्वयंपाक. तर आज स्वयंपाक काही नाही, फक्त पालकची भाजी आणि भाकर. त्यात लाईट सकाळपासून गेलेली आहे. एकतर रात्रभर मी फ्रीज बंद ठेवते आणि आज नऊ वाजतापासून लाईट गेली तर अजूनही आलेली नाही. म्हणजे तीन तीन चार तास तरी बंद असते आणि तीन दिवस झाले असंच होत आहे. त्यानंतर पालक आधीची होती आणि नंतर मी बाजारातून आणली ती पण होती. दोन्ही एकत्र केल्या, धुवून घेतली छान आणि ताजी पालक होती. नंतर याची आलू पालक करणार आहे, कारण सकाळचे पराठे आहे ते मुलीला होईल आणि तिचे बाबा गावाला गेले. मग काय मी एकटीच होती, म्हटलं जाऊ दे आलू पालक आणि एक भाकर करते आणि त्यातली भाजी वाचली तर ती संध्याकाळी होईलच, म्हणून मग इथे सर्व पालक मी घेतली आणि मग ती राहिली तर मग थोडीशी राहिली की राहून जाते, खराब होते, मग लक्ष नाही राहिलं की ती फेकण्यात जाते. त्यानंतर इथे एक बटाटा पण ॲड करणार आहे. नंतर हिरव्या मिरच्या आणि कांदा लसूण घेते बऱ्यापैकी. आता यामध्ये सुक्या मिरच्या छान वाटतात, पण मला हिरव्या मिरचीचीच आवडते, म्हणून मग हिरवी मिरचीच घेते. आणि हिरव्या मर मिरच्या खूप लागतात आमच्याकडे, कारण की प्रत्येक भाजीमध्ये मी हिरवी मिरची वापरतेच. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल घेतलं आणि लसूण भरपूर पाहिजे असतो. आता ही आलू पालक आज साधीच करणार आहे, नाहीतर मग सुकी मिरची, जिरं, धने याचा तडका देत असते, पण आज देणार नाही, सिंपलच करायची आहे मला. आणि एखाद्या दिवशी वरण भात करायचं नसलं आणि थोडा स्वयंपाक करायचा असला तर मग निवांत करत असते की जाऊ द्या एकटीपुरतंच करायचं आहे तर आरामात करू. आता एक वाजलेला आहे, म्हटलं जाऊ द्या, काही भूक नव्हती एवढी, सकाळी पराठ्याचा नाश्ता झालेला होता, म्हणून मग वेळेवर गरम गरम करायचं.
त्यानंतर मला करायची होती आज शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी. तर ती दुपारी करणार आहे. विचार करते की स्वयंपाकासोबतच करावं, पण मग कधी राहून जाते. वेळ झाला की मग कंटाळा येतो. म्हटलं जाऊ त्यानंतर दुपारच्या वेळेस आज नळ येत नाही तेव्हा निवांत करूया. चहा झाला की मग करणार. दुपारची चहा झाली की लगेच मग चटणी करायला घेईल, कारण चटणी आमच्याकडे लवकरच संपते आणि मुलीला पाहिजेच असते ती पराठ्यासोबत किंवा कशासोबत, मग ते करूनच ठेवावी लागते. तर इथे भाजी फोडणी घातली आणि आता भाकर करायची होती. तर ज्वारीचं पीठ संपत आलेलं आहे, दोन भाकरीचं पीठ होतं, म्हटलं करूया एक भाकर. आणि आता हिवाळ्यामध्ये तर मी ज्वारी जास्त दळून आणते, म्हणजे एक एक किलो आणते, पण लवकर संपते कारण रोजच्या भाकरी करत असते. हे मिक्स असं दळून आणलं ना की हिवाळ्यामध्ये बाजरी नाचणी गरम असते, त्याच्यामुळे छान होते खायला ही भाकर. उन्हाळ्यामध्ये तर फक्त ज्वारीचंच आणते मी दळून. आता हे मिक्स आणलं तर भाकर पण छान येते आणि मेन म्हणजे तुटत नाही, करायला सोपी जाते. तर एकच भाकर करायची होती, त्यामुळे तव्यातच पाणी गरम केलं आणि पिठामध्ये थोडं मीठ घातलं, म्हणजे चव छान येते. आणि माझ्या मुलीला ही भाकर म्हणजे मिक्स पाहिजे, तिखट पाहिजे, त्याच्यामध्ये मसाले ॲड केलेली. ती बोलली की तशी कर तू, कांदा टाक, कोथिंबीर टाक, सर्व मसाले टाक आणि तशी भाकर कर. कारण एकदा मी आंबाडीची भाकर केली होती तर तिला ती खूप आवडली, म्हणजे आंबाडीमध्ये ते पीठ वगैरे टाकून मसाले टाकून, तर तशी भाकर पाहिजे तिला. तर एखाद्या दिवशी तशी करून देईल. तिला म्हटलं आता पराठे आहे ते संपव. त्यानंतर एक भाकर टाकली आणि रात्रीची चपाती होती ती पण गरम केली. भाकरी मला हातावर थापून काही येत नाही, मी याच्यावर काय म्हणतात त्याला परातीवर थापूनच करत असते. आणि आता तर छान येतात, आधी बिलकुल भाकरी यायच्या नाही, लाटून करायची, पण त्या खायला काही इतक्या व्यवस्थित वाटत नव्हत्या. आणि थापून जर केल्या तर खायला छान वाटतात. हातावरची जर करायची म्हटलं थापून तर हातावरची इतकी जमत नाही, एकतर जाड होते किंवा मग काठं पातळ होतात. त्यापेक्षा मग मी असंच परातीवर थापून करते आणि छोट्या नाही करत, बऱ्यापैकी मोठ्याच करते, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. तर अशा पद्धतीने करत असते. आता रोज करून राहिली त्याच्यामुळे छान येतात, नाही तर आधी बिलकुल जमायच्या नाही. तर अशा पद्धतीने एक भाकर टाकून घेतली. यातील आता अर्धी मुलगी खाईल, अर्धी मी खाईल. तर अशा पद्धतीने भाकर केली. आणि हा जो तवा आहे ना, हा तवा खूप मस्त आहे. याच्यावर डोसा जरी केला तरी छान होतो, पुरणपोळी केली तरी छान होते. नॉनस्टिक आहे आणि बरेच वर्ष झाले या तव्याला. तर आज काही जास्त शूट केलं नाही मी, थोडक्यातच केलेला आहे. म्हटलं एक तरी छोटासा व्हिडिओ टाकूया. तर इकडे भाजी झालेली आहे, भाकर पण झालेली आहे. आणि भाकर छान मी खरपूस भाजून घेईल. तिला मला अशी न मऊ करायची नाही, कडक करायची आहे, कारण मला कडक भाकरी आवडतात, त्याच्यामुळे भाकर मी कडकच करते.
त्यानंतर जेवण झालं की चटणी करायची होती, तर ती आता करणार नाही, एकदम दुपारी म्हणजे संध्याकाळी चारला. तर इथे जेवण वगैरे घेतलेलं आहे, भाकर आणि पालकची भाजी. तर अशी सुकी पालकची भाजी छान वाटते, तीच जर डाळ भाजी केली ना तर नाही खावाशी वाटत. आणि रोज रोज डाळ भाजी म्हटलं तर ती कंटाळा येते, म्हणून मग कधी मी अशी करत असते. त्यानंतर चार वाजले आणि इथे चहा करायला घेतला. आणि थंडीमुळे तर दिवसभर म्हणजे स्वेटर घालूनच असते, कारण एकतर असं कणकण वाटत आहे आणि त्यातल्या त्यात थंडी वाटते. नंतर इथे चहा ठेवला आणि आता हे तीळ बघितले तर तीळ थोडे खराब झालेले आहे, शेवटी ते ठेवून दिले. आणि आता शेंगदाण्याची चटणी करणार. आता मिक्स करणार होती तीळ आणि शेंगदाणे, पण म्हटलं जाऊ द्या, तीळ उद्या धुवून घेईल, उन्हामध्ये वाळवणार, त्यानंतरच करेल. तर दुपारी चहा घेते चारला, त्यानंतर भांडे घासते. तर म्हटलं भांडे थोडे लेट घासायचे, आधी चटणी करून घ्यायची म्हणजे की ती जेणेकरून होऊन जाईल. दोन दिवसापासून करते करते करून ती राहूनच गेली, टाळत गेलं की मग ते राहतच. म्हटलं आता वेळ आहे तर होऊन जाईल, कारण आज तर नळ येणार नव्हते. मग त्यानंतर इथे भाजी वगैरे काढून घेतली भांड्यामध्ये आणि संध्याकाळचे भांडे घासतेच मी, नाहीतर मग काय होतात, जर संध्याकाळी भांडे ठेवले तर दुसऱ्या दिवशी खूप भांडे जमा होतात, त्याच्यामुळे दोन्ही टाईम घासते, जेवढे निघाले तेवढे. तर इथे चटणी वगैरे झाली आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. इथे दिवाबत्तीची वेळ. तर असा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर पूजा वगैरे आटोपली. चला मग आता इथेच व्हिडिओ एंड करते. Bye bye.